हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपल्या कोंबड्यांच्या पिलांचा अपडेट घेऊन आलो आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आज पाहायला मिळतील कोंबडीच्या पिल्लांबद्दल. पहिला दिवस आहे तर कसं ट्रीट करायचं ते सगळ्या गोष्टी सांगितल्या, तर नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
आणि पिल्लांना पण बाहेर काढलेलं आहे. आणि बघा पिलं आता घाण करत आहेत, म्हणजे त्यांचं पोट साफ करत आहेत मित्रांनो, म्हणजे संडास वगैरे करत आहेत. आणि आपण त्यांना आता खायला देतोय. पिल्लांचा पहिला दिवस आहे आपल्या, आणि त्यांना आजपासून आत्तापासून व्यवस्थित असं डाएट दिलं पाहिजे मित्रांनो खायला, आणि त्यांच्या औषधांचं लक्ष ठेवलं पाहिजे, तरच हे पिलं व्यवस्थित राहतील आणि सगळेच्या सगळे जगतील. नाहीतर मग एक दोन एक दोन असे पिलं मरतात पण मित्रांनो, त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो पाणी घेतलेलं आहे आणि ते गूळ आहे, तर हा गूळ आपण या पाण्यामध्ये टाकतोय आणि आपल्याला त्यांना जास्त म्हणलं तर गुळाचंच पाणी द्यायचं आहे मित्रांनो. 3 दिवस आपल्याला कंटिन्यू गूळ पाणी द्यायचं आहे आणि गूळ आपण टाकलेला आहे पाण्यामध्ये, आणि हे पाणी आपल्याला पिलांना द्यायचं आहे प्यायला. आता कोंबडीच्या समोर ठेवूया. कोंबडी पाणी पित आहे आणि तिचं अनुकरण आता पिलं पण करतात. आता इथून पुढं कोंबडी जे करेल ते पिलं पण करत असतात मित्रांनो. आणि या पिलांची सध्या ट्रेनिंग चालू झाली आता आजपासून. कोंबडीला पण ताण आलेला असतो मित्रांनो खूप सारा, का तर कोंबडी पण 2 दिवसापासून काहीच खाल्लेलं नाही किंवा पाणी पण पिलेलं नाही. ज्यावेळेसपासून पिलं निघायला चालू झाली त्यावेळेसपासून कोंबडीनं पण काहीच खाल्लं नव्हतं. तर गुळ पाणी दिलं की गुळामध्ये मिनरल्स असतात आणि ते काय होतं, खनिजे असतात, आणि त्यामुळं काय होतं बऱ्यापैकी कोंबडीची जी झीज झालेली असते ती भरून निघते मित्रांनो. आणि कोंबडीला बी जो ताण आलेला असतो तो ताण पण कमी होतो. आणि स्ट्रेसफुल असते कोंबडी सुरुवातीला, पण ती स्ट्रेस फ्री होते नंतर. त्यासाठी गुळ पाणी दिलं पाहिजे. आणि या पक्ष्यांना पण जीवनसत्वांची गरज असते, तर ते पण पक्ष्यांना पिलांना पण खनिजांची गरज असते मित्रांनो, मिनरल्सची. तर ते या गुळ पाण्यातून मिळते. बघा कोंबडीचं अनुकरण करून हे पहिलं पिलू आपण जसं कोंबडी पित आहे तसं स्वतः पाणी पित आहे मित्रांनो. बघा तुम्ही बघू शकता, कोंबडी जसे करते सेम तसंच हे पक्षी करत असतात, पिलं पण करत असतात. कोंबडी त्यांना शिकवत असते आणि त्याचं अनुकरण करतात. पण काही पिलं लहान आहेत त्यामुळं त्यांना पियाला समजत नाही. आणि आपण आणलेली आहे इकडे बाजरी मित्रांनो.
हे बघा, बाजरी आणलेली आहे. तर ही बाजरी त्यांना द्यायची आहे. या अगोदर मी तांदूळ देत होतो, पण माझ्या एका मित्राने मला सांगितलं की तुम्ही बाजरी देऊन बघा. तर आता बाजरी द्यायची आहे आणि बाजरीमध्ये थोडीशी उष्णता असते मित्रांनो, आणि सध्या थंडीचे दिवस आहेत आणि आतून उष्ण राहणं या पिलांसाठी खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी आपण आता यांना बाजरी टाकत आहोत. बघू आता काय खातात का हे. उचलत तर आहेत मित्रांनो, कोंबडी शिकवत आहे त्यांना. तर आपण बाजरी आणलेली आहे. दरवेळेस आपण यांना तांदूळ देतो, पण ह्यावेळेस मित्रांनो बाजरी घालत आहोत आपण. आणि बघूया बाजरीचा रिझल्ट काय येतो. मला बऱ्यापैकी सांगितलं होतं मित्रांनी की बाजरीचा खरंच रिझल्ट येतो, तू बघ एकदा ट्राय करून म्हणून. तर आता ते आपण मी ट्राय करतोय, बघूया आता काय होते ते. हे बघा, झालं चालू ट्रेनिंग त्यांचं. कोंबडी शिकवत आहे हे खावा म्हणून.
मित्रांनो, पहिल्या दिवसापासून ते 3 दिवसापर्यंत या पिलांना गुळ पाणी दिले पाहिजे आणि सोबतच तुम्ही मल्टीव्हिटॅमिन टाकू शकता त्यामध्ये, वायमरल. तर काय होतं, मल्टी मिनरल्स आणि मल्टीव्हिटॅमिन या दोन गोष्टी पिलांना 3 दिवस दिल्या जातात आणि त्यामुळं काय होतं, त्यांच्या शरीराची झीज भरून निघते. काय होतं ना, पिल्लू ज्यावेळेस तयार होतं त्यावेळेस त्यांना सलग 1 ते 2 दिवस अंड्याला चोच मारावी लागते मित्रांनो, आणि त्यामध्ये पण त्याचा बऱ्यापैकी परिश्रम गेलेला असतो आणि ते चोच मारून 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 ते पण वीक झालेले असतात मित्रांनो. का तर नवीन न्यूबॉर्न चिक्स असतात हे, जसं माझ्या हातामध्ये दिसते ते नवीनच पिल्लू आहे मित्रांनो. तर असे पिलं परत ट्रेसमध्ये असतात आणि बाहेर आल्यानंतर मग थोडंसं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या ना तर मग त्यांच्या शरीरामध्ये ताकद येते, शक्ती वाढते त्यांनाही आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते मित्रांनो. आणि त्यानंतर मग आपण त्यांना रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी परत आणखीन किंवा कुठल्या विषाणूचा त्यांच्यावरती प्रादुर्भाव वगैरे होऊ नये त्यासाठी मित्रांनो त्यांना लिक्सन पावडर आणि बऱ्याच आणखीन खूप साऱ्या गोष्टी आहेत, औषधी आहेत, त्यानुसार आपण त्या दिल्या पाहिजेत मित्रांनो. आणि आपण पण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गोष्टी आपण आपल्याकडे जेवढे मेडिसिन अवेलेबल आहेत आणि ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या सगळ्याच गोष्टी आपण इथे करणार आहोत मित्रांनो. आणि ते तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन गोष्टी किंवा नवीन नवीन वेळेस तुम्हाला त्या गोष्टी पाहायला मिळतील. तर व्हिडिओमध्ये पुढेही ज्या व्हिडिओ येणार आहेत त्यासुद्धा तुम्ही कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील मित्रांनो. आणि इकडे आता आपली एक कोंबडी आहे, तर ती सडनली अंडा घालत होती आणि मला ती समजली. आणि दुसरी बघा ती तिचं अंडा घेण्यासाठी कसं करत आहे. आता या दोघीही खुडूक होण्याच्या स्टेजवरती आहेत. जी अंडा घालत आहे ती पण खुडूक होणारच आहे मित्रांनो. आणि ही जी आहे ना ते ऑलरेडी ब्लॅक अँड व्हाईट, आपली ब्राउनिश व्हाईट, तर ही पण खूट झालेली आहे. हिचाही घेर खूप मोठा आहे मित्रांनो. तरी पहिल्यांदा एक 20 अंडी बसतील.
20 किंवा 21 अंडी बसतील मित्रांनो. तर बघूया, अंड्यांचा सध्या शॉर्टेज आहे, अंडी आपल्याकडे नाहीत, त्यामुळं बसवलेलं नाही आहे यांना. हिला सध्या कडकनाथची एक बसवलेली आहे 18 अंड्यांवरती आणि मग हिलाही बसवायचा विचार चालला मित्रांनो, बघूया. तर हे आपले पक्षी आहेत, विकण्यासाठी पण आहेत काही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.